कशी आहेस तू ना? कधी कॅटेगरी नाही उडायचं आणि बाबांना बाबा म्हणजे अच्छा बाबा म्हणजे आजोबा दहा हजार दिले हा ह्या महिन्यात आता काल दिले आणलं होता परत हे मी घेतले आणि हे फरक ठेवा ठेवा फरक नाही नाही मला काय नको खाली ते द्या विषय फार महत्वाचा होता की हायकोर्टाने यांची डिवोर्सची केस होती आणि हायकोर्टाने निर्णय दिला होता की यांच्या नवऱ्याला डिवोर्स मध्ये ॲलोमनी म्हणून काहीतरी वीस हजार पैकी द्यायची होती दर महिन्याला वीस हजार मेंटेनन्स द्यायचा होता आणि मग त्याने ह्याच्या मिस्ट्राने सांगितलं काय तो, तो देऊ शकत नाही वीस हजार रुपये आता हायकोर्टाच्या निर्णयाला त्याने सरसाने सांगितलं की मी देणार नाही मग त्याच्या विरोधात वॉरंट झाले सगळं काय झालं मग या ताई आल्या आणि मी त्याला बोलून घेतलं जो आजपर्यंत हायकोर्टाच्या बोलण्याने पैसे देत नव्हता हे नमूद करतो मी हायकोर्टाच्या बोलण्याने जो पैसे द्यायला नकार देत होता त्या ताई ज्यावेळी शिवसेना भवन मध्ये आल्या मी त्यालाही बोलून घेतलं त्याला जे मला त्याला जो मला काही समज द्यायचं होता तर मी त्याला दिला आणि आता दहा हजार रुपये दर महिन्याला तो द्यायला सुरुवात करतोय आणि त्यांना दिलेलं आहे तर ज्या दिवशी तो परत पैसे देणार नाही मला फक्त फोन करून सांगायचं आणि त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही आता जास्त काय मागू नका कारण वीस हजार तो देऊ शकत नाही हाय तो सांगू शकत नसेल नाही माझं कसं म्हणणं मला जास्त नाही पण ह्या तरी आहे आता एवढी लोक आहेत तुम्हाला मी आ... का घेतलं मुलीला जायचं तुम्ही जा आता हाती आहात ना तुम्ही आता दहा हजार ना काहीतरी मिळते की नाही काहीतरी मिळतं काय आलं पंधरा दिवस माझ्या हातात फिट मला म्हणजे नाही होत आता मी गेलेली एका गोळीसाठी मला नाशिकला जावं लागलं मी देतो ना तुम्हाला दिसते मला ज्या काही गोळ्या आहेत त्या मला पाठवा मी पाठवून देतो तुम्हाला मेडिकलचा खर्च मी माझ्याकडनं करेन ठीक आहे तो करेन ना मी तिला काय हॉस्पिटलची गरज लागली मेडिकलच्या कोणताही काय लागलं तर मला सांगा मी करतो हा या चला काळजी घ्या काही टेन्शन घ्यायची गरज नाही चला या लगेच चला है में में आ, अरे गरीब बहीण कसली मला तुम्ही रडवणार का छावणी मग मला पण रडायला येणार असं काही तुम्ही करत जाऊ नका चला या तुमचं काम झालं ना चला या थँक्यू धन्यवाद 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 मला इमोशन्स करू नका माझ्या भावना जागरूक करू नका ठेवा हे सगळं